गणेश उत्सव हा कोकणातील अत्यंत लोकप्रिय व सर्वात मोठा सण आहे. सामाजिक सलोखा व एकात्मता वृद्धिंगत करणाऱ्या गणेश उत्सवात समाजमने जोडली जातात. गणेश उत्सवात समाज प्रबोधनाबरोबरच राष्ट्रीय एकात्मता जोपासणारे विविधांगी सांस्कृतिक व प्रबोधनात्मक कार्यक्रम राबवण्यावर भर द्या, असे आवाहन पोलीस उपविभागीय अधिकारी अमोल गायकवाड यांनी केले. पाली पोलीस स्थानकात आगामी गणेशोत्सव व मोहरम सणाच्या पार्श्वभूमीवर शांतता कमिटीची महत्त्वपूर्ण बैठक पार पडली. यावेळी ते बोलत होते. DYSP Amol Gaikwad यांनी सण व उत्सवादरम्यान कोणकोणती खबरदारी घ्यावी याबाबत विस्तृत मार्गदर्शन केले.
वेळेवरती उपचार मिळण्याबाबत जी काही आपली यंत्रणा असेल ती 24 तास त्या ठिकाणी अवेलेबल आपण ठेवावी, अशी एक आपल्याला विनंती आहे की जेणेकरून लोकांना त्याच्यामध्ये कुठल्याही पद्धतीने त्रास होऊ नये. हा एक भाग आपल्या विकास प्रक्रियेच्या अनुषंगाने आहे. दुसरा जो भाग आहे की आता हे 10 दिवस, या 10 दिवसामध्ये नेमकं आपल्याला काय करायचं याच्या दृष्टीने जे नियोजन असेल गणपती मंडळाचं किंवा इतर सर्वांचं ते त्यांनी केलेलं असेल, त्याच्यामध्ये तुमचा देखावा जो असेल तो एक भाग आहे. तर मला वाटतं हे देखावे जे आहेत गणपती मंडळांचे ते देखावे काहीतरी समाज प्रबोधनपर असले पाहिजेत. समाजाला काहीतरी आपण त्याच्यातून चांगलं देण्याचा प्रयत्न केला पाहिजे. उगीच काहीतरी भडक, आक्षेपार्ह, दुसऱ्याविषयी काहीतरी टीका टिप्पणी करणारं किंवा समाजात सामाजिक तेढ वाढवणारं अशा पद्धतीचा देखावा जो आहे तो असणार नाही, याची आपण खबरदारी घेणं गरजेचं आहे. मला माहिती आहे पालीमध्ये असं कुठलंही वातावरण नाही, कोणी करणार नाही, परंतु एक प्रिकॉशन्स म्हणून काही गोष्टी आपल्याला घेणं गरजेचं आहे, सांगणं गरजेचं आहे. त्याच्या दृष्टीने मंडळांनी ही खबरदारी घ्यावी, काहीतरी आपल्याला चांगलं देता आलं पाहिजे. कारण आपल्या याच्यामध्ये वृद्धग्रस्त येत आहेत, महिला येत आहेत, लहान मुलं येत आहेत, विद्यार्थी येत आहेत, त्यांना काहीतरी प्रबोधनपर त्या मंडळाच्या देखाव्यामधून मिळालं पाहिजे. किंवा आपण जी गाणी वाजवणार आहेत ते गाणी सुद्धा चांगल्या पद्धतीची असली पाहिजे, देशभक्तीपर असली पाहिजेत, कुठेतरी एक चांगला प्रबोधनाचा मार्ग दाखवणारे असले पाहिजेत. किंवा उगीचच काहीतरी भडक किंवा अश्लीलता असणारी गाणी जर आपण तिथे वाजवली तर आपला जो उत्सव आहे तो कुठेतरी भक्ती मार्गाच्या मार्गाने जाणारा, त्याला अनुसरून आपण तो उत्सव साजरा करत असतो. आणि अशा पद्धतीची गाणी किंवा जे काही नृत्य त्या ठिकाणी दाखवणार हे कुठेतरी त्या उत्सवाशी विसंगत बाब आहे. तर त्या गोष्टी आपण टाळल्या पाहिजेत, त्या करू नयेत.
त्यानंतर आपल्या मंडळाला भेटी देण्यासाठी जे कोणी लोक येतील, फार मोठ्या प्रमाणात जर तिथं संख्या असेल तर पार्किंगची व्यवस्था जी आहे ती मंडळापासून थोडीशी ठराविक अंतरावरती असली पाहिजे. पार्किंगची व्यवस्था त्या ठिकाणी कुठल्या पद्धतीने जवळ नको. आपल्या मंडळाच्या भोवती 24 तास आपला स्वयंसेवक एक जो आहे तो नेमणं गरजेचं आहे. रात्रीला सुद्धा तो जागा राहील याची दक्षता घेणं गरजेचं आहे. त्या आशासाठी काय इकडे निजामपूरला किंवा मानगावकडे जो रस्ता जातो, बरेच लोक त्या रस्त्याचा सध्या वापर करतायत. कारण काय होतंय, तो पलीकडचा हायवे सुद्धा खराब आहे, तिकडे ट्रॅफिक जाम नको म्हणून लोक या रस्त्याचा वापर करतात. त्याच्यामुळे पालीमध्ये थोडंसं गावामध्ये ट्रॅफिक टेन्शन जे आहे ते वाढताना दिसतं ते. तर त्या दृष्टीने सुद्धा आम्ही कर्मचारी नेमलेले आहेत, परंतु थोडी सुद्धा त्यामध्ये आपल्या गावकऱ्यांची ग्रामस्थांची गैरसोय होणार आहे हे गृहीत धरून सर्वांनी सहकार्य करणं त्याच्यामध्ये अपेक्षित आहे. कारण जी मंडळी बाहेरून येणार आहे त्यांनाही प्रत्येकाला इच्छा आहे की मला माझ्या घरी कसं पटकन पोहोचता येईल, त्याच्यामुळे तेही त्या ठिकाणी शॉर्टकट कुठला मिळतोय का या शोधामध्ये राहणार आहे. त्याच्यामुळे त्यांचाही गैरसोय होणार नाही पालीमधून जाताना, हा आपल्या सगळ्यांचा प्रयत्न असला पाहिजे. त्या दृष्टीने नियोजन जे आहे ते आपल्याला पाली शहरामध्ये करावं लागेल. आमचं नियोजन आहे, परंतु आपल्या सर्वांचं सहकार्य त्या ठिकाणी लागणार आहे. मला वाटतं आपण सर्वजण जे सहकार्य आहे ते निश्चितपणे द्याल. MSCB आता साहेबांनी सांगितलेलं आहे, आपण सगळ्यांनी सांगितलेलं आहे की आपला कर्मचारी साहेब तिथं ठेवा व्यवस्थित, की जेणेकरून समजा कुठं काही घटना घडली एखादी तर पटकन त्या ठिकाणी जाता येईल किंवा अचानक लाईट गेली तर तिथं आपला कर्मचारी पोहोचेल. शक्यतो लाईट जाणार नाही याच्या दृष्टीनेच आपलं नियोजन असलं पाहिजे की लाईट जाऊ नये याच्यामध्ये. STच्या अनुषंगाने काय मुद्दे मांडले, मला वाटतं साहेबांच्या हातामध्ये त्यातल्या बऱ्याचशा गोष्टी नाहीत, त्याच्यामुळं ज्या आहेत साहेब त्या आपण व्यवस्थित फेऱ्या ज्या आहेत त्याच्यात लोकांची गैरसोय कशा पद्धतीने होणार नाही त्या दृष्टीने प्रयत्न केला पाहिजे. बाकीच्या ज्या गोष्टी आहेत तिथली जी काही इमारत वगैरे आहे मुंबई आलेली आहे, ते थोडासा प्रशासकीय भाग आहे, त्याच्या दृष्टीने येत्या काळामध्ये निश्चितपणे संबंधित जे कोणी अधिकारी असतील ते कार्यवाही करतील. तो भाग जो आहे तो येत्या काळामध्ये मार्गी लागेल अशी अपेक्षा आहे. दुसरा भाग जो आहे तो आपल्या अंतर्गत रस्ते जे आहेत पालीमध्ये किंवा एकूणच कोकणातले जे आहेत, प्रत्येक शहरामध्ये जर आपण बघितलं छोट्या छोट्या तर रस्ते खूप छोटे आहेत. एक वाहन समोरून आलं, दुसरं समोरून आलं तर ते सहजासहजी पास होऊ शकत नाहीत मला ती ही परिस्थिती आहे. तर त्या दृष्टीने थोडंसं व्यापारी बांधवांनी सुद्धा खबरदारी घेणं गरजेचं आहे, नागरिकांनी सुद्धा थोडी सजगता बाळगणं गरजेचं आहे की विनाकारण रस्त्यामध्ये आपल्या बाईक्स किंवा फोर व्हीलर उभ्या करून वाहतुकीला किंवा नागरिकांना अडथळा होणार नाही या उत्सवामध्ये, त्या दृष्टीने खबरदारी नागरिकांनी जर घेतली तर मला वाटतं बरीचशी सोय जी आहे ती होऊ शकेल. कारण आता आपल्याला जे आहे त्याच्यामधून ही सुधारणा करायची, रस्ते आता लगेच उद्याला आपण काही मोठे ब्रॉड करू शकत नाही आहे, याच्यामध्ये कशी आपल्याला सुधारणा करता येईल या दृष्टीने आपल्याला ट्रॅफिकचं नियोजन जे आहे ते पाली टाउनमध्ये करणं गरजेचं राहणार. कर्मचारी त्या प्रत्येक ऑफिसमध्ये अवेलेबल असला पाहिजे, त्यानंतर फोन अटेंड केला पाहिजे. कुठल्याही ठिकाणावरून फोन आला तर त्या ठिकाणी नेमकी त्यांची काय समस्या आहे आणि त्या समस्येचं समाधान करण्याची जी आपली यंत्रणा आहे गणपतीच्या काळामध्ये ती त्या ठिकाणी लगेच कार्यान्वित कशी होईल याच्या दृष्टीने सुद्धा त्या प्रत्येक विभाग प्रमुखाला किंवा प्रतिनिधीला त्या मीटिंगमध्ये सांगण्यात आलेलं आहे की जेणेकरून जनतेची गैरसोय या उत्सवामध्ये होणार नाही, हा आपला प्रयत्न आहे. आता काही मंडळींनी सांगितलं की मदत केंद्राचं वगैरे किंवा क्रेन वगैरे ठेवण्याची डिमांड झालेली आहे, तर संबंधित जे ठेकेदार आहेत, कंत्राटदार आहेत त्यांनाही आम्ही सूचना दिलेली आहेत की आपल्या वतीने म्हणजे आपला हा खोपोली वाकण रोड असेल किंवा हायवे असेल, NH 66 नंबरचा आपला राष्ट्रीय महामार्ग असेल, याच्यावरती सुद्धा अशा पद्धतीच्या क्रेन्स, ॲम्ब्युलन्स किंवा इतर ज्या काही मदतीच्या अनुषंगाने आवश्यक बाबी आहेत त्या उभारण्याबाबत संबंधित कंत्राटदारांना सांगितलेलं आहे. त्याच्याशिवाय प्रशासनाच्या वतीने आम्ही अशी काही मदत केंद्र निर्माण केलेली आहेत ठिकठिकाणी, त्या ठिकाणी आपली क्रेन असणार आहे, ॲम्ब्युलन्सची व्यवस्था केलेली असणार आहे, आमचे पोलीसचे कर्मचारी खास त्या मदत केंद्रामध्ये आम्ही दिलेले आहेत. आणि असं एक मदत केंद्र आपल्या पालीमध्ये सुद्धा आहे, वाकण फाट्यावरती आपण दिलेलं आहे, इतर जो आपला हायवे आहे त्या ठिकाणी दिलेला आहे की जेणेकरून दुर्दैवाने कुठला प्रसंग घडू नये, परंतु जर घडलाच तर त्या वेळेला लोकांना निकडीची जी काही मदत असेल ती मदत तत्काळ मिळावी, हा हेतू त्या पाठीमागे आहे. बऱ्याचदा हे आता या रस्त्याविषयी फार परत बोलणं फार चुकीचं होईल, कारण आपण सगळ्यांनी सांगितलं आहे अवस्था फार खराब आहे ती. आणि येत्या 2-4 दिवसामध्ये मी परत एकदा आपल्याला सगळं सांगतो की पाऊस उघडलेला आहे, जे काही आपल्याच्याने शक्य असेल तितका चांगला मार्ग बनवण्याचा आपण प्रयत्न केला पाहिजे. परंतु जर एखादी घटना घडली तर त्या ठिकाणी ट्रॅफिक जाम होता आणि मदत पोहोचण्यासाठी म्हणजे क्रेन त्या ठिकाणी पोहोचू शकत नाही, ॲम्ब्युलन्स त्या ठिकाणी पोहोचू शकत नाही, कारण दोन्ही बाजूने पूर्ण ट्रॅफिक जाम होतं. मग त्या ठिकाणी स्पॉटला पोहोचण्यासाठी आम्ही आमचं बाईक पेट्रोलिंग जे आहे, मोटरसायकल पेट्रोलिंग, तसे कर्मचारी नेमले की दुर्दैवाने अशी काही घटना झाली तर त्या ठिकाणी तत्काळ संबंधितांना मदत पोहोचवता येईल यासाठी बाईक पेट्रोलिंगची 24 तास आम्ही व्यवस्था केलेली आहे. आणि हा जो काही बंदोबस्त आहे पोलीसचा ट्रॅफिकच्या अनुषंगाने पहिल्या 5 दिवसासाठीचा बंदोबस्त हा 8 तारखेला संध्याकाळपासून किंवा फार फार तर 9 तारखेला सकाळी तो बंदोबस्त पूर्णपणे कार्यान्वित होणार आहे. कारण रविवार येतोय 9 तारखेला आणि आपल्याकडे येणारी जी मंडळी आहेत मुंबईवरून किंवा इतर जे काही चाकरमानी मंडळी आहेत ती शक्यतो शनिवार रविवारच येण्याला सुरुवात होईल आणि त्यांची कुठल्याही पद्धतीने ट्रॅफिकच्या अनुषंगाने गैरसोय होऊ नये याच्यासाठी आपला पूर्ण ट्रॅफिक बंदोबस्त जो आहे तो रेडी आहे. पूर्ण प्लॅन तयार झालेला आहे, सगळ्यांच्या मिटिंग झालेल्या आहेत, त्यांना त्यांचा रोल काय आहे प्रत्येकाचा तो रोल सांगितला गेलेला आहे आणि त्या दृष्टीने 9 तारखेपासून हा बंदोबस्त जो आहे तो प्रत्यक्षात कार्यान्वित होणार आहे. परंतु सुरुवातीलाच आपण सांगितलं की पालीमध्ये असा कुठलाही विषय नाही की जो शांततेला कुठेतरी बाधा आणतो आणि मला वाटतं गेल्या काही वेळामध्ये आपले काही विषय चाललेले आहेत त्याच्यामध्ये कुठे असं कुणी विषय मांडलेला नाही की पालीमध्ये शांततेच्या अनुषंगाने हा मुद्दा महत्त्वाचा आहे आपल्यासाठी, या विषयाकडे आपल्याला लक्ष देणं गरजेचं आहे. आपला जो काही या ठिकाणी आता विषय झाला त्याच्यामध्ये बरेचसे मुद्दे जे होते ते विकासाच्या प्रक्रियेच्या अनुषंगाने संबंधित होते.
ज्या ज्या ठिकाणी अशा मिटिंग्स होत आहेत, परवाच जिल्हा शांतता समितीची सभा झाली, त्याच्यामध्ये सन्माननीय सभासदांनी जे मत व्यक्त केलं त्याच्यामध्ये प्रत्येक सभासदाचा पहिला हाच प्रश्न होता रस्त्याविषयीचा. नंतर मग आम्हाला थोडंसं त्यांना सांगितलं की प्रत्येकाच्या मनामधला हा प्रश्न आहे, आम्ही गृहीत धरलेला आहे रस्त्याविषयीचा, आपण थोडंसं पुढे पुढे जाऊया त्याच्याकडे. म्हणजे लोकांच्या मनामध्ये कितपत खटकट आहे या सगळ्या गोष्टींची किंवा त्यांच्या जिव्हाळ्याचे जे प्रश्न आहेत त्याच्याविषयी लोक बोलतायत आणि त्याच्यामध्ये मला वाटतं कुठल्याही पद्धतीने काही चूक आहे असा भाग नाही, कारण लोक बोलणारच. जर लोकांची गैरसोय होत असेल, त्याच्यामध्ये अडचण होत असेल तर लोक त्या दृष्टीने हा विषय जो आहे तो निश्चितपणे मांडणार आहेत ज्या ज्या वेळेला त्यांना संधी मिळेल, सभा होईल त्यामध्ये. मला आपल्या ठिकाणी सांगावंसं वाटतं की आत्ता जे काही मुद्दे आपण उपस्थित केले वेगवेगळ्या विभागाशी निगडीत असतील ते, त्यांची मीटिंग प्रत्येक पोलीस स्टेशन स्तरावरती आम्ही घेतलेली आहे अगोदरच, म्हणजे याच्या अगोदरच घेतलेली आहे. त्यांना त्यांच्या अनुषंगाने काय काय तयारी करणं अपेक्षित आहे त्या प्रत्येक विभागाने, त्या बाबतीमध्ये तोंडी सूचना दिलेल्या आहेत, लेखी सूचना पोलीस विभागाच्या वतीने दिलेल्या आहेत की जेणेकरून येत्या गणपती प्रतिष्ठापनेच्या पूर्वी त्या ज्या काही प्रश्न असतील, समस्या असतील त्याच्यावरती आपल्याला निश्चितपणे काहीतरी चांगली उपाययोजना करता येऊ शकेल.
सुधागड तालुका हा शांतताप्रिय तालुका आहे. येथे सारेच गुण्या गोविंदाने नांदत असतात. यापुढे देखील येणारे प्रत्येक सण व उत्सव शांतता व सलोखा राखत साजरे करा. मंडपातील आरास देखावे कोणाच्याही धार्मिक भावना दुखवणारे अथवा विटंबना करणारे नसावेत. राष्ट्रप्रेम, बंधुभाव, प्रेम आणि माणुसकीचा संदेश देणारे असावेत. उत्सव काळात स्वयंसेवक 24 तास गणेश मूर्तीजवळ असावेत. भटक्या जनावरांपासून कोणताही अनुचित प्रकार घडू नये याची खबरदारी घेण्यात यावी. वीज जोडणी वीज वितरण विभागाच्या मार्गदर्शनाखाली करून घ्या. कार्यक्रम आखताना सण व उत्सवात भजने, प्रार्थना गीते, भावगीत, राष्ट्रभक्तीपर गीते आदी उत्सवांचे मांगल्य राखणारे गाणी व सांस्कृतिक कार्यक्रम ठेवावेत. धांगडधिंगा घालण्यास प्रवृत्त करणारे बीभत्स स्वरूपाचे कार्यक्रम करू नयेत. उत्सवादरम्यान तरुणाईला प्रोत्साहन देणारे उपक्रम राबवा. सांस्कृतिक कार्यक्रमात गुणवंतांसह ज्येष्ठांचा सत्कार करण्याचे कार्यक्रम आयोजित करा. रहदारीला अडथळा होणार नाही याची काळजी घ्यावी. तसेच डीजे व डॉल्बीला बंदी असल्याने माननीय उच्च न्यायालयाने दिलेला नियम व कायद्याचे काटेकोरपणे पालन करावे. दारूच्या नशेत कार्यक्रमास व्यत्यय आणणाऱ्यांना उत्सव मंडळ व स्वयंसेवकांनी पोलिसांच्या स्वाधीन करावे. विसर्जनस्थळी जीवनरक्षकांची नेमणूक करा. महिला व युवतींना देखावे पाहण्याबरोबरच दर्शन घेताना अडचणी येणार नाही याची दक्षता घ्या. प्रगत व विकसित तंत्रज्ञानाच्या चांगल्या कामांसाठी वापर करा. सोशल मीडियाचा वापर जपून करा. सत्यता पडताळूनच संदेश अथवा फोटो पाठवा. धार्मिक भावना दुखवणार नाही अशी आक्षेपार्ह कृती अथवा संभाषण टाळा. कायदा हातात घेऊ नका. गणेश उत्सव, मोहरम हे सण एकात्मतेने व बंधुभावाने साजरे करा. सण व उत्सवाचे पावित्र्य राखा असे आवाहन DYSP Amol Gaikwad यांनी केले.
सुधागडवासीय पालीचे सर्व सन्माननीय नागरिक हे शांतताप्रिय. आपल्या आगामी काळात येणारे गणपती उत्सव असेल, मोहरम असेल, ते निश्चितच शांततेने सर्व आनंदाने साजरा करतील याची आम्हाला आशा आहे, खात्री आहे. मी गेले 2 वर्षे किंवा मागील आणखी एक वर्षापूर्वी त्या तालुक्यामध्ये काम केलेलं आहे. ते काम करीत असताना सर्वांचं अनुभव आहे ह्या तालुक्याचा, खरोखर शांतताप्रिय लोक आहेत आणि निश्चितच ते प्रशासन असेल, पोलीस असेल, यांना सर्वांना ते नेहमीच सहकार्य करतात, मदत करतात. असे काही घटना घडली तर निश्चित ते स्वतः धावून येतात, ते स्वतः मदतीला असतात लोक. या ठिकाणी उपस्थित असलेले आमचे सर्व पत्रकार बंधू आहेत, ते सुद्धा त्यांच्या माध्यमाद्वारे आपल्या तालुक्यामध्ये जे काय घटना होतात किंवा जे काय विषय होतात ते निश्चितच आपल्या माध्यमातून ते प्रेसद्वारे आपल्या सर्व जनतेला माहिती देत असतात. आज आपण जी शांतता कमिटीची मीटिंग लावलेली आहे, गणपती उत्सव हा मोठ्या प्रमाणात कोकणवासियांचा मोठा उत्सव असतो, प्रत्येक घरोघरामध्ये हा गणपती उत्सव साजरा केला जातो. त्यामुळं त्या उत्सवानिमित्त जे मुंबई, ठाणे, कल्याण, गुजरात किंवा बाहेरगावी पुण्यामध्ये जे लोक राहतात या ठिकाणचे, ते निश्चितच एक 4-5 दिवसापासून ते या कोकणात यायला सुरुवात करतात. मोठ्या प्रमाणात वाहतूक चालू होते. त्यावेळेस एवढी प्रचंड गर्दी असते, रात्रंदिवस हा प्रवास 10 तारखेपासून तो पुढे कंटिन्यू चालू राहतो. त्यावेळेस पोलीस प्रशासन आणि आम्ही महसूल प्रशासन माध्यमातून आम्ही निश्चितच दक्षता यापूर्वी घेतलेली आणि यापुढे सुद्धा घेणार आहोत. मोठे आता साहेबांनी सांगितल्याप्रमाणे किंवा आपण जे जड वाहतूक आहे ती 9 तारखेपासून जड वाहतूक या ठिकाणी बंद होईल. फक्त जे सणासाठी, गणपती उत्सवासाठी जे आपण या ठिकाणी जाणारे प्रवासी असतील त्यांच्यासाठी आपण निश्चितच चांगलं, म्हणजे कुठेही काही ॲक्सिडेंट होणार नाही किंवा त्याची दक्षता आपण निश्चित घेणार आहोत पोलीस प्रशासनामार्फत. तर त्याचबद्दल हा जर रस्ता आता होतोय आपल्याकडे MSRDC कडे मिनी नॅशनल हायवे म्हणून हा डिक्लेअर केलेला आहे, हा PWD कडून वर्ग केलेला आहे MSRDC कडे. पण हे काम होत असताना बऱ्याचशा ठिकाणी ते रस्ते खोदलेले आहेत आणि त्याची जास्त काळजी ती कॉन्ट्रॅक्टर आणि MSRDC ने घेणं गरजेचं आहे. आपण बघतो, सगळ्यांनी बघितलं पावसामध्ये किती लोकांना काही त्रास झालेला आहे. आनंदाने त्या ठिकाणी गेले पाहिजे लोक. त्या दृष्टिकोनातून तुम्ही जे छोटे मोठे खड्डे असतील ते आता मी येताना खोपोलीला आमचं क्लिनिंग होतं, ते क्लिनिंग मी शांतता कमिटीची मिटिंग असल्यामुळे मी आलो, त्यावेळेस बघितलं कुठेही काम MSRDC चालू नाही, कॉन्ट्रॅक्टरचं कुठेही काम चालू नाही. मी पाली फाटा ते इथपर्यंत बघितलं, कुठेही डांबरीकरणाचं काम नाही. त्यांनी काय काम केलं असेल, परवा केलं असेल, परंतु छोटे छोटे पॅच मारण्यापेक्षा हे करण्यापेक्षा सगळं टोटल तुम्ही खड्डे बुजवा.
गणेश उत्सवादरम्यान नागरिकांना व प्रवाशांना कोणताही त्रास होणार नाही या दृष्टिकोनातून शासन प्रशासनाच्या प्रत्येक विभागाने आपापली जबाबदारी चोखपणे पार पाडावी अशी सूचना केली. ग्रामपंचायतीने पाणी पुरवठा सुरळीत व नियमित ठेवण्यासाठी आवश्यक ती उपाययोजना करावी. महाराष्ट्र राज्य रस्ते विकास महामंडळाने पाली खोपोली राज्य महामार्ग खड्डेमुक्त करावा, तसेच अपघाती घटनांवर नियंत्रण आणण्याच्या दृष्टीने आवश्यक त्या उपाययोजना कराव्यात. वीज वितरण विभागाने वीज पुरवठा नियमित व सुरळीत ठेवण्याबरोबरच कोणतीही दुर्घटना घडू नये या दृष्टीने खबरदारी घ्यावी व जनतेला वीज जोडणीबाबत योग्य ते मार्गदर्शन करावे. पाली आंबा नदीवरील गणेश विसर्जन घाटावर सुरक्षेसह आवश्यक त्या सोयीसुविधा देण्यात याव्यात. पालीच्या बस स्थानकाची धोकादायक इमारत केव्हाही कोसळून मोठी दुर्घटना घडण्याची भीती असल्याने बस स्थानकाला पर्यायी व्यवस्था निर्माण करावी, अन्यथा कारवाईची नोटीस देण्यात येईल असा महत्त्वपूर्ण सूचना देत सण व उत्सव एकत्रितपणे साजरे करून उत्सवाचा आनंद घ्या, जनतेला प्रशासनाचे परिपूर्ण सहकार्य राहील अशी भूमिका तहसीलदार निंबाळकर यांनी स्पष्ट केली. यावेळी उपस्थित नागरिकांनी समस्यांचा पाढा वाचला. यावेळी नागरिकांनी भेडसावणारे प्रश्न व समस्यांचे निराकरण करण्याच्या दृष्टीने संबंधित शासन विभागामार्फत पुरेपूर प्रयत्न केले जातील असे तहसीलदार निंबाळकर यांनी आश्वासित केले. शांतता कमिटीच्या बैठकीस पाली सुधागड तहसीलदार BN Nimbalkar, police उपविभागीय अधिकारी अमोल गायकवाड, पाली पोलीस निरीक्षक रवींद्र शिंदे, सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रवीण कुमार पाटील, तसेच भाजपाचे जिल्हा सरचिटणीस सुनील दांडेकर, भाजपाचे जिल्हा उपाध्यक्ष राजेंद्र राऊत, काँग्रेसचे गोविंद शिंदे, मनसेचे कार्यकर्ते संजय घोसाळकर, शेतकरी कामगार पक्षाचे युवा नेते आरिफ मणियार, शिवसेना युवा नेते अनुपम कुलकर्णी, राष्ट्रवादी काँग्रेस पाली शहर अध्यक्ष अभिजित चांदोरकर, डॉक्टर अपूर्व मुलुमदार, सौ अश्विनी रुईकर, आशा पालांडे, संदेश सोनकर, नरेंद्र खाडे, सुलतान बेनसेकर, पप्पू परबलकर, आगरी समाज अध्यक्ष महेश खंडागळे, हुसेन लद्दू, संतोष भोईर आदींसह सुधागडवासीय नागरिक, शासकीय अधिकारी, पत्रकार बहुसंख्येने उपस्थित होते. News reporter Dhammasheel Sawant, Shivner Prime, Sudhagad, Raigad.